आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आज तीन वर्ष झाले कचरा कुंडी केलेली आहे. याच्यातला एक वेळेस बी कचरा भरून नेलेला नाही आहे. ही मी स्वतः जे फुकून दिलेला आहे ते स्वतः मला त्रास होतोय, त्यामुळे मी फुकून दिलेला कचरा आहे. स्वतः दहा वेळा कचरा कुंडी भरली, दहा वेळा मी दोन चार वेळेस उचलून पण नेली आणि पुन्हा याच्यात आणून लोक दुरून येतात, तिथे आणून टाकतात. इथं माझं घर आहे, आम्हाला जेवणसुद्धा करू वाटत नाही, वास येतो, आम्ही आरोग्य आजारी पडतो. आम्ही आमच्या आजीला ह्या आजारामुळं एक लाख रुपये लागली, एक महिनाभर ॲडमिट होती. ही कचरा कुंडी लवकरात लवकर त्याने घेऊन जावी.
सरपंचाकडे काय तक्रार केली?
सरपंचाकडे दहा वेळेस गेलो, सरपंच बोलला तू तुझ्या हिशोबानं कर, मी आता याला काढू शकत नाही, त्याला मला ग्रामपंचायतला अर्ज देऊ का? नको, तू अर्ज देऊ नको, तू का काढून घे.
आरोग्य केंद्र, सरकारी दवाखाना सुद्धा आहे म्हणा.
सरकारी दवाखाना इथून गरवार महिला वागतात, याला जावं लागतं. इथं आरोग्य केंद्र आहे आर्वी. बिमारी याला इतकी बिमारी वाढली साहेब, तुम्ही तरी हे करा, याचा किती घाण वास येत आहे इथं.
ठीक.
पंचायत आर्वी, तालुका जिल्हा परभणी इथला भ्रष्टाचार. ही पाणी पुरवठा पाईपलाईन योजनेमधली ही नवीन टाकी बांधण्यात आलेली आहे. टाकीपाशी हे कचरा बघा, ही दुर्दशा, डुकरं बिकरं सगळी घाण इथं. आणि ग्रामपंचायतला काही जर प्रश्न विचारायला गेलं तर पूर्ण उडवाउडीची उत्तरं द्यायली ग्रामपंचायतचं ग्रामसेवक हे ते. आता सुद्धा अं, विचारलं आम्ही त्याला तर दमदाटी करून आम्हाला अं, हे करून द्यायचं. मी माहितीचा अधिकार पण टाकलेला आहे. माहितीचा अधिकार मला त्यांना अपुरा दिलाय. म्हणजे जी माहिती हे जे कामं केलेत ते कामं म्हणजे केलेच नाही आहे ना. नव्वद शंभर टक्क्यामध्ये फक्त दहा टक्के काम झालेलं आहे. आणि नव्वद अं, जवळपास प- नळ योजनेमध्ये हे साडेचार कोटीचा घोटाळा आहे.
किती रुपयांचा घोटाळा आहे हा?
अं, म्हणजे एक पाच पन्नास लाखाचं काम केलंय त्यानं, चार कोटीचा घोटाळा आहे त्याच्यात साहेब.
हं.
आणि आता ही बघा, ही इथली दुर्दशा, ही अशी ही पाण्याची टाकी, हिच्यात जर पाणी टाकलं ही पाण्याची टाकी पण गळती. ही इकडली पण घाण, हे सगळं तिथं पाईपलाईन उघडी आहे. साऱ्या गावामध्ये एवढा अवढवे भ्रष्टाचार आहे की आतून आणि यायला जर कोणी बोललं तर दमदाटी करायले तर म, म्हणजे जीवे मारण्याच्या सुद्धा धमक्या द्यायले. तर हे ग्रामसेवकचे अं, सरपंचाचे मी आत्मदहनचा इशारा दिला होता.
तुम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता, काय झालं त्याचं?
मला एस पी साहेबानं उत्तरदायित्व असं दिलं की बाबा तुम्ही आत्मदहन तुम्हाला नियमाच्या कायद्यामध्ये करता येणार नाही, पण मी तुम्हाला एक राय सांगतो म्हणले. मला त्याची राय योग्य प- पद्धतीनं पटली की तुम्ही याचिका दाखल करा म्हणले. मी ठीक आहे, त्या पद्धतीने मी अं, सोम येईल त्या सोमवारी किंवा आजच याचिका दाखल करणार आहे. आणि ह्या ग्रामपंचायतनं, भ्रष्टाचारी ग्रामपंचायतनं एक तर कामं जर नाही व्यवस्थित केले तर मी माझ्या अं, काहीतरी एका समजा याच्यावर विषयावर अं, ठाम राहून काहीतरी मी करणार आहे माझं, जर येईनं जर नाही विकास केला तर.
किती वर्ष झालं आहे ना ते निवडून निवडणूक झाली, ते रोड केला, हे हे नाली केली, ते रोड सुद्धा केला नाही काही ना.
घरात पाणी
घराने पाणी जाणार काय, समजा घाणी झालं.
काय काय तकलीफ आहे तुम्हाला इथं?
आम्हाला हे रस्त्याची तकलीफ, हे पाहणं रोड नाहीत बरोबर. हा, हे नाले हे घाण पाणी येतंय संध्याकाळी किती हे होतं ह्याच्यात.
तुम्ही सरपंचाला, ग्रामसेवकाला काय तक्रार केलीत का?
अहो तक्रार केलं तरी ते त्याचं काम आहे ना, त्याच्या तिकडे तेवढे रस्ते करायलेत, त्याचं त्याचं क्लिअर केलं त्यानं. हे आमच्या इकडे काहीच केलं नाही त्यानं आतापासून बी.
हम्म.
नुसते नाली बांधली फक्त, आणि तिथं रोड सुद्धा केला नाही. ते रोड त्या नालीचं पाणी ते नालीतच, आणि ते जे पाणी येतं ना वरचं ते रोडमध्ये हां मध्येच राहिले ते तसंच. हे त्याचे स्वतःचे कामं करायलेत, इकडे काही केलं नाही आमच्या इकडं. आम्ही किती वर्षापासून ते त्याला मनी बोलूनच मी काही नाही, आता जे करायचं ते त्याला करू दे, आता त्याचे दिवस आले संपत, पुढचे पुढच्या वेळेस होऊन जाईल असं आमचं म्हणणं आहे.
हम्म.
ही तिथं ना नालीच जोडलेली, नाली तीन जोडे दाखवलं का?
दाखविलं ते. बोला बोला बोला.
काय नेमका त्रास काय तुम्हाला इथं?
पाणी आल्यावर मला आधी घाण पाणी येते.
ठीक आहे.
तिच्या अंडरग्राऊंड नाली आहे म्हणाले ग्रामपंचायत सगळी आपली.
अंडरग्राऊंड कुठे आपली आता उघडीच आहे की.
नाल्या तर उघड्याच येतात, नाल्या काढल्या म्हणून पुन्हा आता
पेत होतो पण आता गदळ वास यायला म्हणून पेईना.
काय नेमकी अडचण आहे?
काय नाही, वास यायला म्हणून. हं ही अडचण काय?
ती पाईपलाईन फुटली म्हणून.
हं नाही तर आधी पेत होतो, सांडा उंडीला घेत होतो.
हम्म. आता कोण घेणार?
आता ते फुटलं होतं, लय पाणी घेतलं त्यात, मग वास येऊ लागला म्हणून नाही घेतलं, दुसरं काही नाही.
हम्म.
हे हे मुलगा ते मुलाचं घ्या.
गदळ.
वगैरे बनवून द्यावा, गावचा विकास करावा. कुठलं काहीच केलं नाही, फक्त एवढ्या नाल्या बनवल्यात, रोड नाही. हे मीटर टाकले, त्या नळ्या कमीत कमी पाच सहा महिने झाले ते तिथे ठेवले पडत आहेत. ते घरानं पण पूरग्रस्तामध्ये सगळ्या घरांनी टोटल पाणी सुटलं तिथून तर डायरेक्ट तिथपर्यंत.
आता बी सध्याला बी जाते का नाही घर?
आणि आता बघा कोणती नाली बरोबर नाही, ही नाली बघा किती गटार झाला, सगळे मच्छर. हे बघा हे कसं आहे, हे सगळं टोटल ते ना हे काहीच केलं नाही. हे खड्डे बघा, हे हे खड्डे, हे पाण्यात जावं, हे असं पाण्यातून असं चालावं लागलं आम्हाला. हे हे असं काय आम्हाला घरातून निघालं तर पाण्यात पाणी कुठं जायचं म्हणलं तर सगळ्या तशीच हे, काहीच केलं नाही. हे इथून तिथून अशी रोड बी तशीच राहिले.
सरपंचाला, ग्रामसेवकांकडे काय ते तक्रार केलीत का?
सगळे त्याला तक्रारी केल्या, सगळं त्याला सांगितलं, फक्त एवढी नाली बनवून दिली बस, बाकी काहीच नाही केलं. रोड नाही आणि काहीच नाही. हे मीटर आणून टाकलं, हे बघा, हे हे मीटर आणून टाकले, हे सगळं हे मीटर फक्त आणलं, हे एवढं केलं, याच्यावर काहीच नाही. त्या सिमेंटच्या गोण्या तिकडे पडल्यात.
आणि साहेब हे.
हे मीटर.
पाणी नाही ना इथं.
मग इथं नाल्या खणल्या होत्या का?
नाही खणलेत नाही तर.
मग इथं तर म्हणायचं बाबा नालीसाठी एस्टिमेट केलंय म्हणून.
काय नाही केलं इथं, नाल्याच नाहीत आमच्या इकडं पाणी हे.
काय आणखी काय त्रास आहे तुम्हाला इकडं?
रस्ता हे नाही.
रस्ता नाही आम्हाला इकडं.
नाही, सरपंचाकडे तुम्ही काय तक्रार केलीत का बाबा आम्हाला नाली नाही, रस्ता नाही?
नाही केली.
दोनदा सांगितले.
दोनदा सांगितले.
थांब ना, बोलायला
दोनदा सांगितले, मग आता ते ऐकत नाहीत ना आमचं.
ठीक.
काही म्हणाय गेलं ग्रामपंचायतला की दम.
कोणी नाही बापा मला, मी एकटी आहे पराण्या.
हम्म.
बाया म्हणतात भितड घालून घ्यावं, माझ्या ताकद आहे का भितड घालायला?
काय त्रास काय नेमका?
हे काय तर चाललाय कचरा घरात माया, हे काय तर घर आहे.
काय ना काय वास येतंय, घाण वास येतंय काय?
लेकरू बाळ नाही, काय नाही, काय नाही घरात. सर मेन कापड उठायले ती आले तिकडं. आणि बायाला म्हणलं का नाही इथं टाकू नका ग, त्या म्हणत्या सरकारी रोड आहे, भिताड घालून घ्यावा. माझ्या ताकद आहे का? गडी माणूस आहे का मला?
काय आणखी अडचणी काय आहेत तिथं?
हा?
काय तकलीफ काय होती?
हे मेन कापड बघा ना, चाललेत नाही बघा ना घरादारात तकलीफ काय आहे? तुमच्या मनालाच अनुभव घ्या ना. व या इथं कोणी कोणी फुकून दिलं सरळ धुपन की धुपन, आणि या बाया कचरा कुठं कसा टाकायला आता.
ठीक.
पाणी होतंय आम्हाला, आणखीन काही भेटलं नाही ते पावसाचं पाणी मधात गेलेलं नालीचं.
इथं काय काय अडचणी आहेत तुम्हाला?
अडचणी म्हणजे इथं ते याच्यावर घाण हे अं, जंतू हे ते मच्छर हे ते उठून येते तर आमच्या घरादारात.
देराला देराला बी हे झालती बिमारी पण.
हा?
तुमच्या याला हे झालं ते ना,
आमच्या देराला पुन्हा बिमारी झाली याच्यापासून,
टीबी झाली.
टीबी झाली.
टीबी झाली.
सरपंचाकडे गेलतात का तुम्ही? काय बोललात का त्यांना?
कोणाला काय म्हणलं तर कोणीच काय करीत नाही साहेब. काय करणार आहे ते? म्हणाय गेलं की तात्पुरतं हो म्हणते तर जाते ते.
दमदाटी करतात काय ते.
मग
मग तर काय मागणी आहे तुमची?
काय म्हणजे व्यवस्थित करून
हे व्यवस्थित करून द्या आम्हाला.
ठीक आहे.
याच्यावर झाकून बिकून चांगल्या पद्धतीनं करून
हो ना.
नाही काही नाही वाटत पाणी येतंय.
मागं पावसाचं पाणी शिरलं होतं गावात का?
पाणी शिरलं होतं इथपर्यंत आलं आमच्या पायरीतच तर ह्या खाली.
हम्म. मग त्याच्यानंतर काय उपाय उपाययोजना काय केल्या का?
काहीच केलं नाही, नुसतं नेलं, काहीच भेटलं नाही आम्हाला. ते काही भेटलं बी नाही, पैसे नाही, काहीच नाही.
हम्म.
काहीच भेटले नाही आम्हाला. आणि आम्हाला नालीच आधी मेन काम आहे, नालीच नाही बरोबर.
ठीक.
असं पाणी जात नाही आणि नाही धुण्याचं सगळंच पाणी एकातच वापरायचं ते पावसा पाण्याचं.
ठीक.
हम्म.
कचरा कुंडी टाकाय गेलो तर आम्हाला बाया दाती येते, तर आम्ही टा टाकलं तरी आता काय म्हणत, लेकरं आमची बिमार पडते तर आम्हाला बुखारी येते. आता ठसका लागतोय असं नाका डोळ्यात ते कचरा टाकला ना मिरचीचा तर आम्हाला असं बसा वाटत नाही, इतका ठसका लागतोय. पण आता काय करता?
आपल्याला आता पाण्याच्या टाकीखाली जायचं, बस एवढंच करायचं.
हं.
कुठं
बाकी काही नाही, आम्ही तितकंच बघा गदळ येते म्हणून हे कचरा टाकते.
बिमारीला आमंत्रण होतंय, उद्या बिमार पडले
संडासला बसतात बाया, उठा म्हणलं की आम्हाला शेव देतात.
मग तेच म्हणा, हागंदारी मुक्त झालेलं आहे गाव.
हम्म. देतात आम्हाला पण आता
दोन हजार नऊ ला हागंदारी मुक्त झालेले साहेब गाव.
हो, आम्हाला भांडत येत येऊन आणि त्यात तुमचं काय का मग आमचं नाही म्हणलं मग बसतो घरात जाऊन आम्ही.
घरचं आहे का तुमच्या घरचं काय आहे?
लय घाण आहे हो, आम्हाला मरायची वेळ आली, आम्हाला बिमाऱ्या होत्या आता त्या गच्च.
जास्त कारणामुळे त्याच्यामुळे आम्ही पाणी घे वापरीत नाही झालो. पाणी वापरायचं ते कामच पडलं झालं, कारण ते जे, अं, सगळा महिनाभर झालं ते घाणच पास आला अजून.
हम्म
हम्म.
भरतं गडूळ पाणी येतं एक झटका तिथं.
हम्म
रोगराईला आमंत्रण येते काय?
हम्म. आणि हे अशी स्वच्छता आहे इथं बघा ना.
हम्म लयच वास येते इथं मग आम्हाला.
पाणी पाणी कुठून?
आपल्या नालीचीच काही नाही दुसरी अडचण हा, आपल्या
काय नेमकं नाही, व्यवस्थित सांगा ना जरा.
आ ते माणसं नाही का रोडला गाड्या जात्या आता तिकडे रोड बांधायला, त्या माणसं म्हणू लागले आम्ही ही देतो नाली करून सनी, पण त्याने पैप आणून ठेवले तर पैप आणून मला वाटतं दोन चार महिने झाला असेल, सहा महिने झालेत म्हणा, सहा हा, तरी काम केलंच नाही त्यानं.
किती महिने झाले पाईप आणून ठेवलेत? तर अजून काम झालं नाही? तुम्ही सरपंचाला काय बोललात का, ग्रामसेवकाला, बाबा आमच्या इकडं अडचणी येतात, काम होईना झाले?
हा म्हणत होत ना, म्हणत होत, पण त्यानं केलं नाही
काय केलं मग त्यांनी?
अरे म्हणलं तरी कोणी पाहत नाही तर सरपंच पाहत नाही, ग्रामसेवक बी पाहत नाही येऊन इकडं.
ना. आणि इथवर हो ना इथवर नाली बांधली म्हणत होत, पण.
तर मस्त.
काय प्रकार आहे नेमका हा?
इथं मुतारीमध्ये इथं जलकुंभ आहे, तिथं पाणी फिल्टर आहे. त्या फिल्टरमध्ये विषाणू, क्षयरोग होऊ शकतो, आजारी लोक पडू शकतात. त्यांनी अर्धवट ज्या वेळेस त्यांना माहिती सांगितली त्यावेळेस ही माहिती चालू करतात ते. असे चुकीच्या पद्धतीने करलेलं हे काही योग्य नाही आहे. आणि गावच्या विकासाकरता आम्ही इथं बोलवलंय त्यांना, तर हे इथं यायला तयार नाही. तर इकडं उडवाउडीचे उत्तर.
तुम्ही सरपंचाला, ग्रामसेवकाला काय माहिती विचारलीत का?
ग्राम सरपंचाला आणि ग्रामसेवकाला उ- माहिती विचारली तर मग हे इथून निघून गेलेत ना, बोलवायला त्यांना तर यायला तयार नाही. तर
हम्म. काय मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचा आरोप आहे का तुमचा?
हो, आमचा मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. कागदपत्रामध्ये अफरातफरी आहे आणि जलजीवनमध्ये ही योग्य माहिती दिलेली नाही त्यांनी, तर त्यामुळे.
आम्ही जी मागणी स्वरूपामध्ये मागितली होती.